अमरावतीच्या खासदार ताई अगदी बरोबर, नवनीत राणा यांच्या त्या मताशी संजय राऊत सहमत. देशात मोदींची लाट आहे या भ्रमात राहू नका असं अमरावतीच्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांनी म्हटलं होतं. मात्र नंतर त्यांनी आपल्या विधानाची मोडतोड करण्यात आल्याचा दावाही केला होता. नवनीत राणा यांच्या या विधानाची राज्यभरात जोरदार चर्चा रंगलेली असतानाच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या विधानाला आणखी हवा दिली आहे. राऊत यांनी थेट नवनीत राणा यांच्या या विधानाशी सहमती दर्शवली. ते मीडियाशी बोलत होते. अमरावतीच्या खासदार ताई अगदी बरोबर बोललेले आहेत, देशात मोदीची लाट नाही असं म्हणत संजय राऊत यांनी नवनीत राणा यांच्या विधानाचं समर्थन केलंय. पंतप्रधानांनी धार्मिक उत्सवाच्या बाहेर येऊन बोललं पाहिजे, गल्लीतली लोकंसुद्धा असं बोलत नाहीत अशीही टीका त्यांनी केली. पहिल्या टप्प्यात आमचे उमेदवार नाहीत, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. कुणी काहीही म्हणू द्या, कितीही सर्वे येऊ द्या, त्या परिवर्तनाची सुरुवात ही विदर्भातून होते. लोक पक्ष नाही तर महाविकास आघाडीचा उमेदवार बघत आहेत. रामटेकमध्ये आमचा उमेदवार नाही, पण महाविकास आघाडीसाठी मी बैठक घेत आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
हळूहळू आता रंग चढत जाईल.
काल एबीपी माझा सी वोटरच्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगला यश आहे आणि त्यातमध्ये शिवसेनेचं योगदान सर्वात जास्त होतं.
जे काय त्यांनी दाखवलं आहे त्याच्याविषयी आम्ही सहमत नाही आहोत. आम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही शंभर टक्के यश मिळवायच्या मार्गावर आहोत. हे तुमचे devendrafadnavis म्हणतात काय फोर्टी फाय प्लस त्यांच्यासाठी, त्यांचा आकडा काही असेल, त्यांना आता आकडे लावायची सवय आहे. त्या इलेक्शन नंतर त्यांना त्याच धंद्यात पडावं लागेल आकडे लावण्याच्या या भाजपला. पण महाराष्ट्रासह देशामध्ये, महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.